नमस्कार मित्रांनो, मी अक्षय स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. मागा आपलं एक नवीन थ्रेशर आणि आपला जे डी किंग. चला याला दिवस सोडून, कारण आपले रोटा मारायचा आहे. New machine, new J D King. चलो थ्रेशर घेतलं आहे आपण सोडून, आता आपले रोटा मारायचा आहे. रोटा जोडून घेऊ, त्याकरता एक पिन डाबर काढून घेऊ आणि पट्टी काढून घेऊ. डाबर आणि पट्टी तर मग काढली, पण एकट्या माणसाला रोटा जोडला थोडं अवघड आहे. जेडी किंगला रोटा तर घेतला जोडून, पण हाताचे हाल. एकट्या माणसाला रोटा जोडणं म्हणजे सगळ्यात टफ काम आहे. चलो चल भाई, चल चल जल्दी. न्यूटन. या शेतामध्ये आपण पहिल्यांदा एकदा रोटा केला आहे, परत एकदा करायचा आहे, कारण की काही काही ठिकाणी शेत वल्ला असल्यामुळे रोटा झाला नाही. चल भाई, ओ सुरू. लवचा तिसरा लव रेस्ट आपण पंधरा सोळाचे. दोन्ही पट्टे खाली.
नऊ थर्डमध्ये एवढी रनिंग आहे सोळाच्या रेसवर. रोटा झाला आपला कंप्लीट. जेडी किंग आराम करतोय. त्याआधी त्यातल्या नळ्या या साईडला टाकून घेऊ, नंतर खाली. ह्या साईडच्या नळ्या आहे त्या साईडला घेतल्या आपण. आता या साईडला पण रोटा मारून घेऊ. विहिरीच्या खालून तर काही गॅरंटी नाही रोटा चालन. पूर्ण फुल भरली, कारण तिकडल्या साईडला जादा ओ ओललं आहे, इथं चालेल. चला जेडे भाऊ, आपल्याकडे टाईम कमी आहे, काम जादा. काळू माझ बाई.
लोचा हो गया भाई. एक नळी बाकी राहिली. आता निघणं अवघड आहे ती. कुठपर्यंत गेली? घरच्यांना जर माहीत पडलं की मी अशी अशी कामं करतो, अरे फिर काय माहिती कशी काय एक राहून गेली ती. थोडीशी टेक्निकच्या नंतर निघली. थोडंसं अजून लेट जर मी बघितलं असतं तर पूर्ण नळी रोट्यामध्ये गेली असती आणि रोट्यामध्ये गेल्यानंतर मग तर अवघड आहे. चलो.
हे वावर पण आपलं रोटा मारून कंप्लीट. पण रोट्याचे हाल बघा किती आले, कारण माती लेवलली, रोटा पूर्णपणे जाम झाला, कारण वावर वल्ला असल्यामुळं. या ब्लॉगला करू आपण आता इथे समाप्त. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईबर करा.